नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, हा आपला चणा आहे. या चण्यामध्ये आपल्याला दाण्या भरण्याची अवस्था आहे आपल्या चण्याची. तर दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपण कुठली फवारणी करायला पाहिजे जेणेकरून आपल्या उत्पन्नात वाढ होईल, दाणा भरेल, दाण्यामध्ये चकाकी येईल, दाणा वजनदार होईल, याविषयीचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओची माहिती होईल. मित्रांनो, सर्व प्रकारच्या अळ्यांचा नायनाट करण्यासाठी रेनाक्झिपियर हा घटक असलेलं कोराजन 10 ml प्रतिपंप आपण या फवारणी वापरत आहोत. सर्व प्रकारच्या अळ्यांचा नायनाट करणे आणि घाटे अळीपासून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी आपण कोराजन हे औषध 10 ml प्रतिपंप या फवारणीमध्ये वापरत आहोत, कारण ही आपली शेवटची फवारणी आहे. आता आपल्याला रिस्क नको. त्यानंतर दुसऱ्या प्रोडक्टमध्ये आपण भरारी हे निसर्गातील दुर्मिळ घटकापासून बनविलेलं अत्यंत शक्तिशाली संप्रेरक असून खूप कमी मात्रात याचा सर्व पिकावरती मोठा फायदा होतो. भरारी फवारल्याने कड्या, फुले, फळे आणि यांच्यात मोठी वाढ होते आणि चकाकीसुद्धा येते, वजनामध्ये वाढ होते. दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपण भरारी नक्की फवारावं. हे 8 ml प्रतिपंप फवारल्याने आपल्याला घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये आपण फवारत असतो. त्याचप्रमाणे बुरशीनाशकामध्ये टुबिकोनाझॉल प्लस सल्फर हा घटक असलेलं आपण हारू या कंपनीचं बुरशीनाशक या फवारणीमध्ये आपण वापरत आहोत. 50 ग्राम प्रतिपंपाला आपण हे फवारणीमध्ये वापरत आहोत. सल्फर हे दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये खूप जबरदस्त काम करते, त्यासाठी आपण टुबिकोनाझॉल प्लस सल्फर वापरतोय. त्याचप्रमाणे 05234 हे वॉटर सोल्युबल खत आहे. मोनोपोटॅशियम सल्फेट यामध्ये स्फुरद व पलाश, फूल धारणा करणे व फळ धारणा करणे या अवस्थेमध्ये आपण याला वापरायचे आहे. फळांचा आकार सुधारतो, फळांमध्ये चकाकी आणि एक समान रंग व एक समान वजन याचा असतो. त्याचप्रमाणे IMC activator, मित्रांनो हा IMC activator हे sticker spreader with silicon base टेक्नॉलॉजीपासून तयार केलेलं एक उत्कृष्ट स्प्रेडर आहे. ते एक नॉन आयोनिक स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर आहे.
हे स्प्रेडर पिकांच्या फवारणीतील वापरलेली कीटकनाशकं आणि इतर सर्व कृषी रसायनाला अत्यंत जलद आणि प्रभावीपणे पिकांच्या सर्व भागावरती त्वरित पसरविते. शिवाय कृषी रसायनाबरोबर याची कुठलीही प्रक्रिया होत नाही, पण परिणामकारकता मात्र नक्की वाढविते. हे प्रत्येक फवारणीमध्ये तुम्हाला फवारायचं आहे. मित्रांनो, हे पानावरती फवारल्यानंतर पूर्ण आपली औषधी पानांच्या पृष्ठभागावर पसरविते आणि पानाच्या मागच्या बाजूला सुद्धा हे ॲक्टिवेटर काम करते. म्हणजे मागच्या बाजूला जरी याच्यात कुठली अळी असेल किंवा कुठली लपलेली जरी अळी असेल ते सुद्धा मारण्याचं काम हे ॲक्टिवेटर त्या औषधाला तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करते. म्हणजे हे स्टिकर स्प्रेडर विथ सिलिकॉन टेक्नॉलॉजीपासून तयार केलेलं असल्यामुळे आपल्या औषधासाठी खूप वरदान असणार आहे, जेणेकरून आपल्या फवारणीवरचा खर्चसुद्धा कमी होतो. समजा एखाद्या 1-2 एकरामध्ये जर आपल्याला एका एकरामध्ये जर 7-8 पंप जर फवारायचा आहे, तुम्ही बघू शकता मागच्या बाजूला सुद्धा ओला आणि नसांमध्ये हे औषधी पसरवली आहे. पूर्ण भाग वरून फवारलंय पण मागच्या बाजूला सुद्धा त्याचा तुम्हाला परिणाम दाखवतोय. हे जबरदस्त असतं. स्टिकर स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर आहे. हे IMC कंपनीचं आहे. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही मागवायचं आहे. याचे भरपूर सारे डेमो व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती बघायला मिळेल. बघा, हे प्रत्येक फवारणीमध्ये वापरायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की यांनी फवारल्याने काय होणार, तर एक खूप जबरदस्त असं आहे. जिथं 8 पंप फवारायचे आहे तिथं तुम्ही 6 पंप जरी फवारले ना तरी त्याची उत्पादकता खूप जबरदस्त होते, त्याची परिणामकारकता जबरदस्त दिसते. म्हणून हे प्रत्येक फवारणीमध्ये तुम्हाला वापरायचं आहे, ते खूप गरजेचं आहे. एखादी दुसरा प्रोडक्ट सुटला तरी चालेल, कारण प्रत्येक फवारणीमध्ये आपण वापरतो. तुम्ही बघू शकता या फवारणीमध्ये आपण हे सगळे औषधी फवारलेली आहे आणि जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला या दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता चना आपला जबरदस्त आहे, गुडघ्याच्या वरती चना आहे. या अशा गुडघ्याच्या वरती म्हणजे मांडीच्या आसपास असलेल्या चण्यामध्ये आपण स्वतः फवारतोय, कारण मागच्या वेळेस आपण मजुराच्या हाताने फवारल्यामुळे आपल्याला ते काही फवारणी पसंत आलेली नाही, त्यामुळे आपण स्वतः फवारणी करतोय. आणि एकरी 6 पंप आपण फवारणी करतोय कीटकनाशकाची. तणनाशकाची आपण 8 ते 10 करतोय, पण कीटकनाशकाची फवारणी आपण 6-7 पंप नक्कीच करतोय, जेणेकरून आपली फवारणीवरची जबरदस्त असा रिझल्ट या तुम्हाला उत्पादनावरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, मित्रांनो, ही होती चण्यातील आपली शेवटची फवारणी, दाना भरण्याच्या अवस्थेतील फवारणी. जबरदस्त फवारणी आहे. शेवटी ही फवारणी करायला पाहिजे, जेणेकरून दाण्याची चकाकी, दाण्याचं वजन हे वाढेल आणि परिणामी उत्पन्नसुद्धा वाढेल. ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत चण्याची फवारणी केलेली नसेल किंवा केली असेल त्यांनी कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओची माहिती मिळेल. So thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.